नमस्कार यूट्यूब मंडळी, महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम अभिनेत्री वनिता खरात तिच्या अभिनयामुळे नेहमीच चर्चेत असते. तिचे अनेक चाहते असून महाराष्ट्राची हास्यजत्रामधून तिच्या विनोदांची भूमिकांनी तिने महाराष्ट्राला वेड लावले. काही महिन्यांपूर्वी वनिता तिच्या भूमिकेमुळे नाही तर तिच्या लग्नामुळे चर्चेत होती. 3 फेब्रुवारी 2023 रोजी वनिता लग्नबंधनात अडकली. तिने बॉयफ्रेंड सुमित लोंढेसोबतच लग्न केलं. वनिताचं लग्न जमल्याचं समजल्यापासून अनेकांना तिचा नवरा कोण आहे, तो काय करतो याची उत्सुकता होती. अनेक चाहत्यांमध्ये वनिताचा नवरा नेमकं काय करतो याची उत्सुकता असते. याबाबत बोलताना वनिताने सुमित अकाउंटंट असल्याचं सांगितलं. डी मार्टच्या हेड ऑफिसमध्ये तो अकाउंटंट असल्याचं ती म्हणाली. वनिताचा नवरा सुमित डी मार्टमध्ये अकाउंटचं काम करतो. त्याशिवाय तो फोटोग्राफरही आहे. तसंच तो व्हिडिओ क्रिएटरही आहे. सुमित त्याच्या सोशल मीडियावर अनेक फोटो, व्हिडिओ शेअर करताना दिसतो. सुमितचं स्वतःचं यूट्यूब चॅनलही आहे. सुमित सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असून तो नेहमी त्याचे आणि वनिताचे फोटो शेअर करताना दिसतो. तर मित्रांनो, आपल्यांना हास्यजत्रा फेम वनिता खरात यांच्या नवऱ्याविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.